तालुक्याला जाऊन, प्रत्येक मतदारसंघाला जाऊन त्या ठिकाणचे जो क्षेत्रीय अधिकारी आहे, sector officers, police as well as आपले महसूल प्रशासन म्हणजे प्रशासकीय सेक्टर ऑफिसर्स आहेत, त्याच्यामध्ये महसूल, नगरविकास, आपले जिल्हा परिषद, काही हे सगळे जो सेक्टर ऑफिसर्स आहेत, या सर्व सेक्टर ऑफिसर्सची बैठक या ठिकाणी घेण्यात येत आहे. आणि या बैठकीच्या माध्यमातून आपल्याकडे मोठ्या प्रमाणात जो पूर्वतयारी असतो, आचारसंहिता लागू होण्याच्या पूर्वीच्या ज्या ज्या तयारी असतो ते आपण करण्याचा प्रयत्न करतो. त्याच्यामध्ये मी सर्व म्हणजे जवळपास अडुसष्ट सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत, जो आपले भारत निवडणूक आयोगाने दिलेला जो मॅन्युअल फॉर इलेक्शन्स आहे, जो प्रत्येक अधिकारीसाठी प्रत्येक प्रकारचे मॅन्युअल्स असतो, त्याच्यामध्ये जो जो गोष्टी उल्लेख आहे त्या सगळ्यांच्या उल्लेख करण्यात आला, त्याला सूचना देण्यात आला, निवडणूक कामाची गंभीरता समजवण्यात आली, त्यांना सांगण्यात आलं की आपण एक टीम म्हणून काम करतोय. हे विभाग वाईज वर्गवारी आता नसतो. निवडणुकीच्या कालावधीमध्ये विशेषतः सगळेजण एकत्र आहे, पोलीस आहे, महसूल आहे, जिल्हा परिषद आहे, आपला नगर विकास आहे, कृषी विभाग आहे, जो जो विभाग याच्यामध्ये घेण्यात आलेला आहे, शिक्षण विभाग आहे, तो सगळे विभाग एकत्र काम करतो आणि आपल्याला एकत्र मिळून निवडणूक प्रक्रिया व्यवस्थितपणे पार पडायची आहे. आणि निवडणुकीच्या पूर्ण प्रक्रियेमध्ये आपल्याला चूकमुक्त अचूक निवडणूक, चूकमुक्त अचूक निवडणूक आपल्याला करायची आहे. त्याबरोबर आढावामुक्त निवडणूक, ते प्रॅक्टिकल नाही आहे, परंतु मी एक आढावामुक्त निवडणूकची संकल्पना ही आहे की कुठल्याही कामासाठी मला वारंवार सांगण्याची गरज नाही, आढावा घेण्याची गरज नाही, विचारण्याची गरज नाही.